नमस्कार मंडळी, जय आगरी कोळी चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अक्षय पाटील आपलं स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आम्ही फिशिंगला आलेलो नाही, कारण मी आलेलो भाऊंकडे निजामाबादला आणि तिथे एक महादेवाचं मंदिर आहे. निजामाबादपासून एक 22 किलोमीटर महादेवाचं मंदिर आहे शीतलगुट्टा म्हणून. तिथे आपण जाणार आहोत मंदिरात, बघूया कशा प्रकारे मंदिर आहे शीतल.
मित्रांनो, आता एक्सप्लोर करू आपण मंदिरात काय आहे आणि कशा प्रकारे आहेत आणि व्हिडिओ करून देतात का नाही ते तुम्हाला समजेलच. मग मी पण फर्स्ट टाईमच आलो आहे, तर बघू देतात का नाही व्हिडिओ करून, तरी पण आपण दाखवायचा प्रयत्न करू. जर चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चल तर माझ्यासोबत मंदिरात.
समोर आमचा एक.
ह्या दगडांच्या आतमध्ये मंदिर आहे, गुफाच आहे. बघा, माकड वगैरे मंदिर आहे चालू, बघू शकता तुम्ही. चला या मंदिर बघू आपण. गुफा आहे आपली, ही बघा गुफा आहे आपली, बघू शकता.
जोरात बोल.
इथनं जायचं आहे आपल्याला आतमध्ये.
तू चालू ठेव.
असं व्हिडिओ काढायला आलोय आणि फोटो काढायला बघा. ओके,
Shooting photo photo.
Video काढायची परमिशन नाही, तरी आपण काढतोय. बघा कशा प्रकारे जायला लागतं ते. हर हर महादेव, शंभो शंकर.
वरती पण दाखवतात, वरती पण हळू हळू चल, हळू चल.
सर पुश.
अरे
बघा मित्रांनो, गुफेतनं जायचं आपल्याला.
ఇప్పుడు ఏమన్నారు?
शूटिंग होणार नाही.
మంచి దాంట్లో ఏంది ఇంకా నేను మొత్తం నడు నేనేంటి ప్రసాదం.
अरे संजय, अरे अरे प्रमोद देवाला पियो पियो లేవునా రెండు
मित्रांनो बघू शकता समोर महादेवाचं मंदिर आहे. ओम नमः शिवाय.
మనం ఇలా వాళ్ళకే పరిస్థితి మనం బయట మనకి
महादेवाचं मंदिर.
मित्रांनो बघा, आपण ह्या गुफेतनं आलो इकडनं, तिकडं पहिल्या मेन गुफेत गेलेलो. तिथे नरसिंह महाराजांचं म्हणजे मंदिर आहे सांगतात लोक, पण तिथे शिवलिंग आहे. आणि बघा इकडे पण शिवलिंग आहे ह्यामध्ये. आता आपण ह्या गुफेत चाललोय. बघा खाली बघा, बघा
बाहेर आलो आपण.
गुफा आहे. आणि इकडे बाहेर आलो गुफेतनं मित्रांनो बाहेर आलो आणि समोरचा परिसर बघू शकता तुम्ही. बघा आणि समोर माकडं बघा, एक नंबर. समोर एक आणखी एक मंदिर आहे,
अजून एक मंदिर आहे म्हणून बजरंगबलीचं,
बजरंगबली.
बजरंगबलीचं एक मंदिर आहे, ते आपण बघायला जाणार आहोत. बघा कशा प्रकारे रस्ता आहे. आपण गुफेतनं आलो, मेन मंदिरातनं आलो. व्हिडिओ काढून देत नव्हते तरी पण आपण काढले व्हिडिओ. बघा आणि समोरचा परिसर बघू शकता.
हे बघा,
तुमच्यासाठी पण बोल.
हे बघा, हे काय बोलते, एक्झाम्पल आहे बोलते असं.
हा
असं हे पूर्ण हे आहे त्याच्यावर असं गेलेलं आहे मंदिर.
दगड एक
मित्रांनो, याचं काय मिनिंग आहे ते मला काय माहिती नाही, कशाला ठेवलेलं आहे ते काय माहिती.
मिनिंग म्हणजे असं पूर्ण जो हे मंदिर आहे ना, असल्या प्रकारे दगडावर दगड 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 असं गेलेलं आहे एकमेकावर.
हा हा बघा, जे इथे सांगतात ना, जे मंदिर आहे ना ते असंच दगडावर दगड, जसं आपले डोंगरामध्ये माती दगड मिक्स असतो तसं इथे फक्त दगडच आहेत. जसा या पद्धतीने असं हे जे ठेवलेलं आहे स्ट्रक्चर, तसंच इथे हे मंदिर आणि गुफा आहे, त्याच्यावर एकावर एक दगड ठेवून. तरी साईडचा परिसर बघू शकता. हा कुठला हे असेल गाव?
आरमूरचा जवळ आहे.
आरमूर पूर्ण. आणि सर्वही
दम लागला गेला.
डोंगर भाग आहे, दगडांचा भाग आहे.
नाही, निजाममधून आलो आपण.
बघा, तर आता आपण बजरंगाचे
आरमूरचा
हो ना, मग पूर्ण आरमूरचा.
मंदिरात जाणार आहोत. अशा प्रकारे बघा किती गुफा आहे त्याच्यामध्ये. इकडून एक रस्ता आहे का आपल्याला एवढी इन्फॉर्मेशन नाही, कारण नवीन आलेलो आता आपण, भावना पण काय माहिती नाही. तरी पण बघा कशा प्रकारे गुफा आहे आणि तिथे जाणार नाही आपण.
इकडे दगड दगड
आणि बघा दगड बघा, मोठा दगड बघा, थोडंसं असं राहिलेलं आहे वरती, पण ते काही पडत नाही, निघणार नाही.
पण निघणार नाही.
मला असं सांगण्यात आलं की शंकर लपलेला इथं.
मित्रांनो, बजरंगाचा मंदिराचे जाण्यासाठी आपण एक गुफा आहे आणखीन एक, तिकडनं बाहेर पडणार आहोत. नंतर मग मंदिर आहे तो आपण दाखवणार आहोत. बघा
आपण आणतो तेव्हा नव्हतं ना एवढं इकडे फिरलं.
जागा, बघा जागा.
इकडे दाखव दादा, असे इकडे दाखव, मोठे मोठे असे. वरती घे कॅमेरा. किती मोठा आहे, गेला की पिचकलो सगळं.
डबल मंदिरात जाणार आपण. चल रिटर्न जाऊ.
इथून रस्ता होता, खाली उतरा. दाखव.
बजरंगाच्या मंदिरासाठी जाण्यासाठी रस्ता आहे. बघा
वानर असेल बघ समोर.
ये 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 मासं ये.
कुठला देव आहे?
हे करून घे सगळं.
म्हणजे जॉईन करते.
मित्रांनो बघा, बजरंगाच्या मंदिर आपण बघायला जाणार होतो. तिथे दत्तात्रेयाचा मंदिर आहे. गुफेत जाता जाता लागला.
तू नको वापरूस.
जय श्री गुरुदत्ता.
बघ जटा कशी आलेली आतमध्ये गुफेतून. जटा
वडाची हे बघा कसे आले मुलं, बघा कसे आले आतमध्ये बघू शकता. वरती वडाचं झाड आहे आणि इकडे खाली बघा गुफेत आपले मुलं आलेले आहेत.
भीतीच वाटते मला ते माकडांची.
सगळ्यांना दाखव ना, सगळ्यांना दाखव.
हम्म.
2 सेकंद.
माकडांना पलट तिकडं.
जय. चला मित्रांनो, आता बजरंगाच्या मंदिरात जाऊ. बघूया गुफा कशा प्रकारे आहे. बघा मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, न स्किप करता पहा. आणि तुम्ही पण एकदा तरी या इथे दर्शनाला या नरसिंह भगवानाचे
हनुमान मंदिर.
हनुमान मंदिराच्या. मित्रांनो बघा, दर्शन झालेलं आहे आमचं आणि आम्ही जात आहोत. बघा कशा कृपेने फोटो व्हिडिओ काढायला परमिशन नव्हती, तरी पण आपण दाखवायचा प्रयत्न केला. बघा पूर्ण गुफा आहे आणि इकडे पण एक गुफा आहे. बघूया, आपल्याला माहिती काय दिली नाही, प्रयत्न करतोय. हे बघा समोर आहे ते म्हणजे कासव. बघा पूर्ण गुफा आहे, डोंगराच्या मधीतच आहे. बघा, दर्शन आपलं व्यवस्थित झाला.
पडत नाही
हे बघा दगड कसा आहे बघा, अधांतरी त्याच्यावर पण पडत नाही.
दगड असा.
बघा किती मोठी गुफा आहे बघा मित्रांनो. आणि कशा रस्त्याने गेलो ते आम्हाला माहिती. बघूया. हे बघा समोर
कुठलं मंदिर आहे बघा, माहिती नाही.
दुसरं एक मंदिर महादेवाचंच आहे मित्रांनो, दुसरी मूर्ती दुसरं. हे बघा साईडनं गुफा बघा मित्रांनो, महादेवचं शिवलिंग आहे. आपण दर्शन घेऊया. हर हर महादेव. चला. इकडे नाही, बाहेर आहे.
हो, जा मग. असं
इकडे पण हे आहे ना
हो.
सर, हे कुठलं मंदिर आहे?
मजाच नाही.
नाही म्हणजे नाव काय आहे?
मूर्ती नाही.
हा?
हे सगळं नरसिंह स्वामी म्हणतात.
हा?
नरसिंह स्वामी म्हणून म्हणतात.
नरसिंह स्वामी ना?
तुम्ही कुठे?
मुंबईला आलो.
मुंबईला आले की?
हा.
बरं.
चालू कडून चालू. बाहेर आता इथे समोरच मंदिर आहे बजरंगाचं, बघूया ते मंदिर. ह्या मंदिराला शीतल गुट्टा नाव का दिलं हे आतमध्ये जाऊन आम्हाला समजलं, कारण एवढं आतमध्ये बाहेर एवढं ऊन आहे की खूप त्रास होत आहे आता पण. पण आतमध्ये गेलो की एकदम शीतल वाटतं, म्हणजे थंड थंड वाटतंय.
शंकर भगवान, शंकर भगवान तपसाठी
शंकर भगवानाचं मंदिर. हां हां, आता एक समजा माहिती मिळाली मला की इथे आपले शंकरदेव महाराज हे तपासाठी आतमध्ये गुफेत गेलेले आहे आणि इथे महाशिवरात्रीला खूप धमाल असते.
महाशिवरात्री
तर बघूया आता आता बजरंगाच्या मंदिरात जाऊ, दर्शन घेऊ. चला
आता हे कन्फ्युजन बजरंगीच दाखव.
बघा मित्रांनो, आपण बजरंगाच्या मंदिरात जाणार आहोत आता. चला चला तर मग माझ्यासोबत बजरंगाच्या मंदिरामध्ये चला.
ओम रामाय रामभद्राय रामचंद्राय रघुनाथाय नमो हृदय सम्राटाय पार्वती हर नमो शिव सीताराम.
मित्रांनो बघा, आम्हाला तिथे सांगितलेलं बजरंगाचं मंदिर आहे, पण इथे रामाचं मंदिर आहे. जय श्रीराम. तर बघा आतमध्ये किती जाऊन प्रसन्न वाटतं, ते आतमध्ये जाऊन समजतं. पण बोल
समजेल मग लोकांना.
वर रामचंद्र की जय.
एक फोटो दाखवतो बोलतो.
चला. आणि मित्रांनो बघा, इथे आपल्याला जायचं आहे. तिथे दाखवलंय थोडंफार. आपण काही इथे कोण दिसत नाही माहितीसाठी, तरी पण आपण सांगण्याचा प्रयत्न करू.
तेलुगूमध्ये काय लिहिलं?
कारण ऋषी इथे तपस्याला बसलेले आणि तसंच काहीतरी थोडं थोडं माहिती सांगितलं.
तेलुगूमध्ये लिहिलेलं आहे, काय समजत नाही. मंदिर आहे ना त्याचं
आहे चांगला. मंदिराच्या खालच्या बाजूने आता आपण आलेलो वरच्या बाजूला ना, वरच्या बाजूला, आणि अय्यप्पाचं मंदिर आहे. जय गोविंदा. इकडे बघा, तिकडे मंदिर आहे आणि इकडे वरच्या साईडला अय्यप्पा स्वामींचं मंदिर आहे. बघू शकता आणि परिसर बघू शकता इथला.
गोविंदा गोविंदा.
बघा मित्रांनो, जुन्या काळातली विहीर आहे, समोर बघू शकता. असं सांगण्यात येतं की ती इथे ऋषीमुनी वगैरे स्नान करायचे. तर आपल्याला पण जर कोणाला इन्फॉर्मेशन या मंदिराची माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
लोकेशन सांग.
आणि लोकेशन आहे ते निझामाबादपासून एक 22 किलोमीटर अंतरावर आरमूर गाव आहे आणि आरमूर गावामध्ये शीतलगुटा हा मंदिर आहे शिवशंकराचा. आणि तिथे शीतलगुटा का बोलतात ते आम्हाला मंदिरात जाऊन समजलं. एवढं प्रसन्न वाटलं की आपली व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करा. चला तर मग आता माझ्यासोबत घरी, म्हणजे आता घरी चाललो आम्ही. भारी पण प्रसन्न वाटलं, एक नंबर मंदिर आहे एक.